आज मंचर नगरीमध्ये पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं भारतीय स्वातंत्र्य दिनाचा हा खरं तर दिवस आहे, परंतु या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी सुद्धा आज भारतामध्ये एका स्वातंत्र्य सैनिकाच्या कुटुंबाला झुंजावं लागतं, ही खेदजनक बाब आहे. मंचर नगरीमध्ये बापूसाहेब महाजन म्हटल्यानंतर आपणा सर्वांना ज्ञात आहे. मंचर नगरीतील एक एकमेव असे स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले की त्यांनी स्वातंत्र्याच्या काळामध्ये आपल्या प्राणाला वेळ प्रसंगी गेला तरी चालेल, पण मी भारतीय स्वातंत्र्यासाठी आपलं जीवन समर्पित करीन अशी भावना बापूसाहेबांची होती. परंतु अनेक वर्ष या कुटुंबाचे असेल, मंचर नगरीवासियांचे असेल, बापूसाहेबांचं नाव कोणत्या तरी वास्तूला द्यावं, त्यातनं बापूसाहेबांची आठवण सातत्यानं मंचरकरांना राहावी ही भावना प्रत्येक कुटुंबाची असावी. आणि का नसावी, तर आपल्या कुटुंबाने दिलेले योगदान हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे आणि आपण सर्वजण पाहत आहोत. परंतु विषय अनेक आहेत. मंचर नगर पंचायतला यांनी निवेदन दिलं आणि त्या निवेदनातनं मागणी पण केली की बा आमचं कोणत्या तरी वास्तूवरती नाव द्यावं, परंतु मंचरचे सी ओ आज खरं तर हिटलरशाहीसारखे मंचर नगरीमध्ये वागताना दिसत आहे. प्रशासक कारभार म्हटल्यानंतर आपणा सर्वांना ज्ञात आहे, कोणताही राजकीय हस्तक्षेप त्यामध्ये चालत नाही, परंतु सीओला स्वतःची प्रॉपर्टी सुद्धा सांभाळता येत नाही. स्वतःच्या प्रॉपर्टी म्हणजे जर आज ह्या मंचर नगरीचे प्रमुख जर सीओ असतील तर सीओंची जबाबदारी आहे कोणत्या प्रॉपर्टीवर कोणतं नाव द्यायचं आणि कोणत्या प्रॉपर्टीवर कोणतं नाव नाही द्यायचं, हे सुद्धा सीओंची जबाबदारी आहे. सीओ सारख्या माणसांनी म्हणावं का मला माहीत नाही कुणी नाव टाकलं ते सुद्धा मला माहीत. तुम्ही जर प्रॉपर्टी एखादी सांभाळू शकत नाही तर शासकीय जबाबदारी तुम्ही सांभाळणारच्या तेवढ्या किमतीची नाही, असं आमच्यासारख्याचं म्हणणं आहे. वास्तविक हा तर एका नावाचा विषय आहे, परंतु अनेक ग्रामनगर पंचायतच्या बाबतीमध्ये अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आलेल्या आहेत. वास्तविक या नगरपंचायतचं त्रिसदस्यीय ऑडिट व्हावं, त्यातनं काय काय गोंधळ शिवोंनी घातलेत किंवा याची प्रॉपर्टी त्याच्या नावावर केली का त्याची प्रॉपर्टी याच्या नावावर केली हे सुद्धा पाहण्यासारखं गरजेचं आहे. कारण का आपण वास्तविक पाहतोय शिव म्हणतात मला काय माहीतच नाही कुणाचं नाव दिलंय तर मग आतमध्ये तुम्ही काय काळा बाजार केलाय हे सुद्धा पाहण्याची गरज आपल्यासारख्यांना आलेली आहे. आणि त्याचा पाठपुरावा आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीने सातत्याने होईल. आमच्या शिवसेना पक्षाच्या भगिनी खरं तर या ठिकाणी जिल्हा तालुका प्रमुख जागृतीताई महाजन या ठिकाणी त्यांच्या कुटुंबीय पती असतील यांच्याबरोबर उपोषणाला बसलेले आहेत. उपोषणाला आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने पाठिंबा देतो आणि योग्य वेळी सीओंची योग्य ती तक्रार आम्ही शिंदे साहेबांक करणार आहोत, कारण का बऱ्याचशा तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्यात. म्हणून अशा प्रकारचं सीओंचं जर कामकाज असेल तर मंचर नगरीला हे लांछनास्पद आहे. मंचरमध्ये अनेक महान कार्यकर्ते होऊन गेले. वास्तविक ज्यांनी भूदान दिले, ज्यांनी जमीन दान दिली, इकडं मार्केट कमिटी असेल, मंचर नगरीवासियांचं त्याला योगदान आहे, त्या ठिकाणी सुद्धा मंचरवाल्यांचं नाव नाही. अनेक ठिकाणी मंचरवाल्यांची नावं जाणून बुजून टाळली जातात. ज्यांनी ज्यांनी योगदान दिले, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी गेल्यात त्या लोकांचा साधी पाटीसुद्धा लावण्याची हिंमत खरं तर या लोकांची होत नाही. भविष्य काळामध्ये यावरती सुद्धा आम्ही आवाज उठवणार आहोत. शिवसेना पक्षाच्या वतीनं सीओंचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण का असा कुचकामी सीओ आमच्या आयुष्या राजकीय आयुष्यामध्ये आम्ही केव्हाही पाहिला नाही. गोड बोलायचं, जनतेच्या प्रश्नांना सातत्यानं समाजामध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आपली मतं द्यायची आणि त्यातनं जनतेमध्ये उद्रेक निर्माण झाला पाहिजे, अशा प्रकारच्या वागणुकीमुळे मंचरचं जनजीवन आणि नागरिकांचं जीवन भयभीत झाले. ते सोडवण्याचं काम शिवसेना पक्षाच्या वतीने यापुढील काळामध्ये होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि स्वातंत्र्य सेनानी बापूसाहेब महाजन यांचं नाव कोणत्या वास्तूला द्यावं हा आमचा आग्रह नाही, परंतु एखाद्या वास्तूला नाव द्यावं ह्या कुटुंबाचे आग्रह असणं हा साहजिक आहे. ज्या कुटुंबाचं जळतं त्यांना माहिती असतं आपल्या कुटुंबाचं योगदान कुठंतरी समाजाप्रती असावं, म्हणून त्यांनी मागणी केली, ती काही वावगी नाही.